फक्त दोन रुपयांच्या या पांढऱ्या वस्तूने मोग्याचे रोप भरभरून फुलेल. मोग्यासाठी खास सोप्या टिप्स जाणून घ्या. मोग्याचे नाव घेतले तरी मनात गोड आणि कोमल सुगंधाची लहर उमटल्यासारखी वाटते. या छोट्याशा पांढऱ्या फुलाच्या सुवासात अगदी वेगळंच मोहक सौंदर्य दडलेलं असतं. एखाद्या स्त्रीने केसात मोग्याचा गजरा खोवला असेल आणि ती तुमच्या शेजारून जरी गेली तरी तिच्या वायावर तरंगणारा सुगंध आपल्याला मंत्रमुग्ध करून जातो. घराजवळील बागेत किंवा छोट्याशा अंगणात गुलाब, जास्वंद, झेंडू, सदाफुली यांच्यासोबतच मोग्याचेही किमान एक रोप असावं अशी सगळ्यांचीच इच्छा असते. साधा मोगरा, डबल पाकळ्यांचा मोगरा, बटमोगरा, मदनबाण असे कितीतरी प्रकार घरात शोभा वाढवतात. काही रोपं तर इतकी फुलांनी बहरतात की दररोज सुगंधाचा उत्सव सुरू असतो. परंतु कधी कधी असेही होते की मोग्याच्या रोपात भरभरून पाने दिसतात पण कळीचा लवलेशही नसतो. आतापर्यंत छान बहरणाऱ्या रोपाची अचानक फुलधार कमी झाली की मनात शंकेचे ढग जमा होतात, अखेरीस झाडाला काय झाले असेल? अचानक फुल येणं थांबल्याचं कारण कळत नाही आणि नेमकं कुठे चुकतोय हेही समजत नाही. अशा वेळी झाडाला पुन्हा फुलांनी नटवण्यासाठी काही अगदी सोपे उपाय घरच्या घरी करता येतात. आजचा हा विस्तृत लेख तुमच्या मोग्याला पुन्हा पूर्वीसारखे फुलांनी भारून टाकण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. घरात किंवा बाल्कनीमध्ये फुलझाडे ठेवली की वास्तूचे सौंदर्य दहापट खुलते. मोग्याला आलेली प्रत्येक नवीन कळी घरभर सौम्य वातावरण निर्माण करते. विशेषतः पावसाळ्यात मोग्याच्या सुगंधाने भरलेला हवा सतत ताजी वाटते. परंतु या रोपाची योग्य काळजी घेतली नाही तर फुलण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. त्यामुळे काही मूलभूत गोष्टी पाळणे अत्यावश्यक ठरते. मोगरा फुलण्यासाठी सूर्यप्रकाश हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. तो एखाद्या अंधाऱ्या कोप्यात वाढू शकत नाही. फक्त एक दोन तास ऊन पुरेसं नसतं. मोग्याला दिवसातून पाच ते सहा तास उजेडाची गरज असते. उन्हाळ्यात तर तो आपली खरी ताकद दाखवतो. तथापि झाडे तंदुरुस्त असूनही फुले दिसत नाहीत. ही समस्या लोकांना वारंवार भेडसावताना दिसते. नेमका हा मुद्दाच या लेखात विस्तृतपणे समजावून सांगितला आहे. फक्त सूर्यप्रकाश पुरेसा नसतो. मोग्याची माती, खत, पाणी आणि भांड्याची योग्य वेळेस केलेली अदलाबदल यांवरही त्याचे आरोग्य अवलंबून असते. त्यासाठी अगदी सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे वर्षातून दोन वेळा मोग्याचे रिपोर्टिंग करणे.
यासाठी योग्य काळ फेब्रुवारी ते एप्रिल किंवा नंतर पावसाळ्याची सुरुवात असा मानला जातो. जुन्या भांड्यातील सुमारे सत्तर टक्के माती काढून टाकायची आणि नव्या मिश्रणात रोपाला पुन्हा बसवायचे. हे मिश्रण तयार करताना नव्या मातीमध्ये वीस टक्के गांडूळ खत, दहा टक्के बोर्न मील आणि उरलेली साधी भुसभुशीत माती नीट एकजी. या मिश्रणातील पोषणद्रव्ये झाडाला पुढील काही महिन्यांसाठी सक्षम बनवतात. पाण्याचा योग्य प्रमाणात पुरवठा केल्यावर मातीचा पोतही झाडाच्या वाढीला मदत करतो. रिपोर्टिंग केल्यानंतर छाटणी म्हणजे प्रुनिंग ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. एका झाडाला जेव्हा खूप फांद्या फुटतात, पण त्यापैकी ब्याच अनावश्यक असतात, तेव्हा त्या फांद्या झाडाची ऊर्जा उगीच शोषत राहतात. त्यामुळे छाटणी केल्याने झाडाचा मुख्य भाग अधिक जोमाने वाढतो. झाडाला पुन्हा आकार येतो आणि नवीन फांद्या ताज्या पानांसह झटपट विकसित होऊ लागतात. रिपोर्टिंग आणि छाटणीनंतर रोपावर थेट कडक उन्हाचा भार देऊ नये. सहा सात दिवस ते हलक्या सावलीत ठेवले तर ते चांगले सावरते. त्यानंतर झाडात कळ्या दिसू लागतात. नव्याने तयार झालेल्या कोवळ्या कळ्या हलक्या हाताने चिमटल्या तर नवीन फांद्या फुटून झाड दाट बनते. यामुळे भविष्यात फुलांची दाटीही वाढते. या सर्व काळात मोग्याच्या मातीमध्ये ओलावा असणे फार गरजेचे आहे. माती सत ओलसर पण चिखलासारखी नसावी. पाण्याची कमतरता फुलधार कमी करते, तर जास्त प्रमाणात पाणी मुळांना नुकसान पोहोचवते. आता खताबद्दल बोलायचे झाल्यास घरच्या घरी सहज उपलब्ध असणारा आणि मोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असा एक साधा पदार्थ म्हणजे खडू. फळ्यावर लिहिण्यासाठी वापरला जाणारा पांढरा खडू म्हणजे कॅल्शियमचा उत्तम स्रोत. मोगरा कॅल्शियमला उत्तम प्रतिसाद देतो. खडू अगदी बारीक पूड करून मातीमध्ये मिसळला की झाडाची कळी धरायची क्षमता वाढते. खडू मिसळण्याआधी भांड्यातील गवत आणि कोरडी पाने पूर्णपणे काढून टाकावीत आणि नंतर ही बारीक पूड जमिनीत एकसंधपणे मिसळून थोडंसं पाणी द्यावं. काही दिवसांतच झाडाच्या वाढीत फरक दिसायला लागतो. या सर्व उपायांमुळे मोगरा मंदावलेला असला तरी पुन्हा बहराच्या मार्गावर येतो. योग्य काळात केलेली पुनर्लागवड, योग्य खत, सूर्यप्रकाश आणि पाण्याचे संतुलन यांचे एकत्रित परिणाम म्हणून झाड पुन्हा फुलांनी बहरते. काही वेळा तीन ते चार आठवड्यांनंतर झाडावर कळ्यांची गर्दी दिसू लागते आणि त्या उमलल्यानंतर घरभर सुगंधाचा दरवळ निर्माण होतो.
या सर्व गोष्टींचे पालन केल्यास तुमच्या मोग्याच्या रोपाला भरपूर फुले येण्यास सुरुवात होईल आणि घराभोवती सतत सुगंध पसरून वातावरण अधिक प्रसन्न बनेल. योग्य वेळी दिलेली काळजी, मातीचे पोषण आणि सूर्यप्रकाशाची साथ या तिन्हींच्या जोरावर तुमचे मोगरा रोप नव्या जोमाने फुलू लागेल आणि पुन्हा एकदा त्याचा सुगंध तुमच्या घराला आनंदाने भरून काढेल.